नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. जुन्नर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सोळाची धामधूम सुरू झाली आहे. सर्वच उमेदवार प्रचारात गर्क आहेत. जुन्नरच्या जनतेने आमच्याच पाठीशी उभे राहावे यासाठी प्रयत्न करताना दिसतात. सोमवारी खत्री हायस्कूलच्या सभागृहात ज्येष्ठ नागरिकांची मासिक विरंगुळा सभा आयोजित करण्यात आली होती. या विरंगुळा सभेस शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्याम पांडे तसेच प्रभाग क्रमांक सात चे नगरसेवक पदाचे उमेदवार दीपेश सिंह परदेशी व नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार किरण परदेशी यांनी भेट देऊन ज्येष्ठ नागरिकांनी आमच्याच पाठीशी उभे राहावे असे आवाहन केले.
जुन्नर नगर परिषदेची जी निवडणूक आहे चौदा डिसेंबर रोजी आणि त्यासाठी जे उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत ते आज आपल्या सभेमध्ये आलेले आहेत त्यापैकी, आणि मी त्यांचं सर्वांचं अध्यक्ष या नात्याने ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने स्वागत करतो, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना मी अशीही विनंती करतो की जर आपल्याला बोलायचं असेल तर फक्त दोन मिनिटात आणि संघासाठी आणि ज्येष्ठांसाठी तुम्ही काय कराल ते त्या दोन मिनिटाच्या तुमच्या भाषणात सांगा.
बोलण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाचे आणि आढाव सरांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे लाख लाख धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांना माझा साष्टांग नमस्कार. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकां मी दीपेश शैलेंद्रसिंग परदेशी प्रभाग क्रमांक सातमधून शिवसेनेचा नगरसेवक पदाचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझ्या प्रभागामध्ये किंवा शिवसेनेच्या वतीने बोलत असताना शहरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क करण्यात येईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी श्रावण बाळ योजना, इतर ज्या शासनाच्या योजना असतील त्या संपूर्णपणे ज्येष्ठ नागरिक ज्यांना त्या गोष्टी ज्या योजनांचा लाभ होत नसेल अशा सर्व योजनांचा लाभ उपस्थित असणाऱ्या किंवा या ठिकाणी उपस्थित नसणाऱ्या शहरातील सर्व नागरिकांना, माझ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना देण्याचा आमच्यातर्फे प्रयत्न होईल. या ठिकाणी शिवसेना सुद्धा या राज्याच्या सत्तेमध्ये सहभागी आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या काही सोयी सुविधा असतील त्या जुन्नर शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करण्यात येईल याची मी या ठिकाणी खात्री देतो आणि शिवसेनेच्या पाठीमागे आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे असे आपणास नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुमच्या सगळ्या रूढी परंपरेप्रमाणे तुम्ही प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करत असतात आणि माझ्या आईने आठ दिवसापूर्वी मला सांगितलं होतं की या मीटिंगमध्ये माझा वाढदिवस साजरा होणार आहे, आपल्याला काही फुल फुलाची पाकळी या ठिकाणी द्यायची, परंतु थोडंसं आजारी असल्यामुळे आज आई येऊ शकली नाही, तरी माझ्या आईच्या वाढदिवसानिमित्त मी पाचशे एक रुपयाची देणगी तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला देतो.
सुधाकर पांडे शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार आहे. आज या ज्येष्ठ नागरिक संघाच्या संध्याकाळच्या मिटिंगमध्ये की ज्यांनी आयुष्यामध्ये भरपूर असं काय आयुष्य बघितलेलं आहे अशा सर्व लोकांच्या मातृतुल्य पितृतुल्य लोकांच्या साक्षीने आणि या सन्मान्य व्यासपीठ तुम्ही जे प्रमुख पाहुणे डॉक्टर शेवाळे श्रीवत्सव दोघंजण या ठिकाणी बोलवलेत, या सर्वांच्या साक्षीने आम्ही हे काय राजकीय मंच नाही आहे, परंतु आम्हाला आमच्या वडीलधाऱ्या मंडळींकडनं जेव्हा हक्काने भविष्यकाळात जर तुमच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष झालो तर ए श्याम इकडे ये, दीपेश इकडे ये, अशी एकेरी हक्का जे मारतील अशा लोकांसाठी जे एवढा हक्क, एवढं प्रेम किंवा एवढं आम्ही समजतो की शिवसेनेच्या उमेदवारांवरती नक्कीच तुमचं राहील. राहता राहिला प्रश्न तुमच्या समस्यांचा, तर एक मला आज मी तिला माझ्या दुर्दैवाने आईवडील नाही आहेत, परंतु जे आईवडिलांसाठी जे एका मुलाचं कर्तव्य असतं ते सर्व कर्तव्य मी शिवसेनेच्या वतीने आपणास पार सांगतो की मी पार पाडेल. त्यामध्ये कधी कुठल्या नागरिकांवरती वृद्धाश्रमासारखी वेळ येऊ नये, पण दुर्दैवाने कधी आलीच तर नक्कीच आम्ही ते देखील काळजी घेऊ. तातडीच्या आरोग्य सेवा ज्या असतात की ज्या सगळ्यांना गरजेच्या असतात त्या देखील काळजी घेऊ. आज ही विरंगुळा केंद्राची सभा जी तुमची दरवेळेला ह्या ठिकाणी होती तर निश्चितच तुमच्या हक्काच्या अशा वास्तूमध्ये, भव्य दिव्य अशा वास्तूमध्ये कशी भविष्यकाळात करता येईल, जे ज्येष्ठ आणि संघ विरंगुळा केंद्रासाठी जे आज मी त्याला आपण एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे, पण ती छोट्या काही प्रमाणामध्ये, पण त्याच्याही पेक्षा मोठी किंवा चांगल्या पद्धतीचे शासनाच्या ज्या योजना असतील त्या आपल्या पद्धतीने राबवून आम्ही येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या सर्व नगरसेवकांच्या साक्षीने किंवा नगरसेवकांच्या सहकार्याने आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो की आश्वासन देणार नाही किंवा खोटं बोलणार नाही, पण जर कधी मिळालं तर नक्कीच मी प्रयत्न मनापासून करेन. यश देणं हा आपल्या नशिबाचा किंवा सर्वांच्या प्रयत्नाचा भाग आहे, पण मी कुठं कमी पडणार नाही किंवा आज झालं आणि आज परत काही माझ्याकडनं चुकीचं होईल अशी देखील मी आपल्या ठिकाणी खात्री देतो. तर आपल्या सर्वांना माझी एवढी एकच विनंती आहे की आपल्या सर्वांच्या मोलाचे आशीर्वाद, अनुभवाचे आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी असू द्या, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या विरंगुळा सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व वडीलधारी, मातृश्री, सर्व बंधू आणि भगिनींनो, मी आपणाला सांगायचे काही जरूर नाही. माजी नगराध्यक्ष सदाअण्णा परदेशी यांचा चिरंजीव किरण सदाशिव परदेशी माझ्या वडिलांनी या जुन्नर नगरीचे सात वर्ष नगराध्यक्ष भोगलेलं आहे, मी साडेतीन वर्ष नगराध्यक्ष बनलेला आहे. आणि आपल्याला सांगायचं कारण नाही का माझ्या रक्तामध्ये वडिलांच्या वारसामुळे माझ्या रक्तामध्ये विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ यांची बरोबर घेऊन चालण्याची भूमिका आपल्याला सर्वांना ठाऊक असेल का पंचलिंग देवस्थान यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीने यांनी सुशोभित केलेले होते. त्याचप्रमाणे मी जास्त काही सांगणार नाही, जास्त आश्वासन देणार नाही, करून दाखवायचं असतं. ज्येष्ठ नागरिकांसाठी मी या जुन्नर शहरामध्ये विरंगुळा केंद्र यांच्यासाठी एक सभेचं ठिकाण मा त्यांच्या मालकी हक्काचं असावं यासाठी प्रयत्न करणार, जरूर करणार. मला पूर्ण खात्री आहे की मी माझे वडील आज गेली मी सव्वीस वर्ष या राजकारणामध्ये आहे, वडील पन्नास वर्षापासून होते आणि मला पूर्ण विजयाची खात्री असून कोणत्याही परिस्थितीत आपल्या आशीर्वादामुळे मी या जुन्नर नगरीचा नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा देऊन सांगतो.